योगेश, कर वजाबाकी. कितवीला आहे रे योगेश? हां, बघा आता योगेश किती मोठी वजाबाकी करत आहे. हां, बरोबर करत आहे का मला सांगा तुम्ही. हो, योगेश बरोबर करत आहे का रे? बापरे, बरोबर केलं का रे? हा, चला आपण चेक करूया आता. इकडं पकडा, बघू आपण. योगेश इकडे, योगेशचं गणित बरोबर आहे का बघू आपण. स्वरा इकडे. चला आता मला सगळ्यांनी सांगा. योगेश इथे बघा, योगेशला तर मी काहीच नाही सांगितलं. हा, इथं उभा रे योगेश. सात मधून नऊ कमी होते का रे? हा, मग योगेश काय केलं तू? इकडचा एक इकडे दिला, बरोबर? यो सात इथं गेला, इथं डोक्यात काय ठेवला? सतरा ना? मग इथं किती उरला? एक. सतरा मधून नऊ गेले, आठ उरले, बरोबर का रे? Yes, okay. Yogesh इथं काय केला? एक मधून नऊ कमी होते का? मग काय केला? यो चार मधला एक इकडे दिला ना, इथं डोक्यात किती ठेवला? अकरा. अकरा मधून नऊ गेले दोन, बरोबर? इथं किती उरले योगेश? तीन. तीन मधून तीन गेला शून्य, बरोबर? इथं तर सोपं आहे, आठ मधून चार कमी केले चार, बरोबर? आता इकडे बघा, पाच मधून आठ कमी होते का? इकडचा इकडे देता येईल का? नाही. योगेशनं काय केला? या सहा मधला एक इकडे दिला, इथं झाले दहा, इथं उरले पाच. या दहा मधला एक इकडे दिला, यो पाच इथं ठेवला, इथं उरले नऊ. पंधरा मधून आठ गेले सात, योगेशचं हे पण बरोबर. चला पुढं, नऊ मधून पाच गेले चार, योगेशनं बरोबर. आता पाच मधून नऊ कमी होते का योगेश? नाही. इकडचा एक इकडे दिला, इथं झाले पंधरा, इथं उरले तीन. पंधरा मधून नऊ गेले सहा आणि तीन मधून एक गेला दोन. योगेशचं उत्तर बरोबर आलं का? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, दोन कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याहत्तर हजार अठ्ठावीस.